त्यामध्ये social media monitoring cell police यंत्रणेच्या मार्फतीने आणि सायबर पोलीस स्टेशनच्या मार्फतीने कार्यान्वित असतं, जे कंटिन्युअसली सोशल मीडिया चालत राहतो. ज्यामध्ये फेसबुक असेल, व्हॉट्सॲप असेल, इंस्टाग्राम आणि यूट्यूब याच्या आणि ट्विटर याच्यावर हे जे मेन यंत्रणा आहेत याच्यावर वॉच आपली असते आणि मेजर इन्फ्लुएन्सर्स जे आहेत त्याच्यावर आपण पाळत ठेवत असतो. त्यामध्ये काय कमेंट पडत आहेत, काय पोस्ट पडत आहेत हे आपण कंटिन्युअसली चाळत असतो. त्यामध्ये आम्हाला दिसून येतं की जे हेट स्पीचेस असतात किंवा मिसइन्फॉर्मेशन असते, फेक न्यूज असते, हे सर्व आचारसंहितेच्या भंगाच्या अंतर्गत येते किंवा कोणत्या वोटरला किंवा कोणत्या इलेक्टरला आमिष दाखवणे, पैशाचं आमिष दाख दाखवणं किंवा फ्रीबीचं आमिष दाखवणं आणि त्याच्याकडून वोटची मागणी करणे किंवा प्रचाराची माग प्रचाराचं उद्देश साधणे, हे एम सी सीच्या अनुषंगाने व्हायोलेशन असणार आहे आणि याच्यावर सर्वांनी लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ॲडमिन्सनी, ग्रुप ॲडमिन्सनी जे जे आहेत आणि त्याचबरोबर सदस्यांनी जे फॉरवर्ड करत आहेत.
बरं सर, आता वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये ह्या पोस्ट करणार आहे, तर त्या ग्रुप ॲडमिननी काय दक्षता घ्यायला पाहिजे किंवा फेसबुक पेजेस असतील, फेसबुकचा अकाउंट असेल, त्या अकाउंट होल्डरनी पण काय दक्षता घ्यायला पाहिजे?
मिसइन्फॉर्मेशन, फेक न्यूज त्यावर यायला नाही पाहिजेत. त्याचबरोबर कोणत्या हेट स्पीच म्हणजे एखाद्या धर्मा धर्माबाबत, एखाद्या जातीबाबत हेट स्पीच देणे किंवा एखाद्या व्यक्तीला त्याच्या व्यक्तिशः गोष्टींवर टार्गेट करणे किंवा आमिष दाखवणे एखाद्या वोटरला, या सर्व गोष्टी हे कायद्यान्वये गुन्हा आहेत. आणि आपल्याला जनरली असं सांगता येणार नाही, पण प्रत्येक गो प्रत्येक हे जे निर्देश आहेत, एम सी सीचे निर्देश आहेत, ते लेटर आणि स्पिरिट या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामागचा उद्देश काय होता, कशा प्रकारे त्याची रचना केलेली आहे, त्या शब्दांची कशा प्रकारे रचना केलेली आहे, या गोष्टींवर फार जास्त भर दिलं जातं. आणि जर का ते एम सी सीचे लेटर आणि स्पिरिटचं जर का उल्लंघन होत आहे तर त्याच्याप्रमाणे गुन्हा दाखल गुन्हा दाखल होणार.
काय कारवाई होऊ शकते याच्यामध्ये? पुन्हा
तर ते डिपेंड्स ऑन the post की कशा टाईपचा गुन्हा दाखल होतो. पण करप्ट प्रॅक्टिसेस आणि इलेक्ट्रल ऑफेन्सेस हे लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत आणि I P सीच्या कायद्याअंतर्गत काही सेक्शन्स आहेत. वन सेवन्टी वन सेक्शनमध्ये वेगवेगळे सबसेक्शन्स आहेत. त्याचबरोबर वन ट्वेंटी थ्रीमध्ये करप्ट प्रॅक्टिसेस आणि इलेक्ट्रल ऑफेन्सेस आहेत. वन ट्वेंटी थ्री ऑफ लोकप्रतिनिधी कायदा, तर त्याच्यामध्ये गुन्हे दाखल होण्याची दाट शक्यता आहे.
ॲडमिनवर त्याच्यावर होईल का फक्त फॉरवर्ड करणार आहे?
सिच्युएशनवर डिपेंड करणार आहे, पण ॲडमिन्सनी यांनी लक्ष ठेवायचं आहे की आपल्या ग्रुपच्या अंतर्गत कोणता गुन्हा दाखल होणार नाही.
Thank you.
Yes, सात एप्रिल रोजी आपल्याकडे मतदान होणार आहे आणि चार जून रोजी आपल्याकडे मतमोजणी प्लॅन्ड आहे. या अनुषंगाने एन्फोर्समेंटच्या दृष्टिकोनातून, कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पोलीस पोलीस यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे. यामध्ये विविध कलमान्वये प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आपण प्लॅन केलेले आहेत, ज्यामध्ये जास्त गुन्हे असणारे जे गुन्हेगार आहेत, सराईत गुन्हेगार असतील, हिस्ट्री शीटर्स असतील, ज्यांच्यावर पेंडिंग वॉरंट्स आहेत, ज्यांच्यावर पेंडिंग समन्स आहेत, इलिसिट लिकर असेल, त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आपण वेगवेगळे पथक नेमलेले आहेत. त्याचबरोबर सव्वीस एस एस टी पॉईंट्स आपल्या जिल्ह्यामध्ये आपण कायमस्वरूपी चोवीस तास आपण तैनात ठेवणार आहोत. वेगवेगळ्या मेन रूट्सवर हे तैनात असणार आहे, जिथे अवैध दारूची वाहतूक असेल किंवा कॅशची वाहतूक असेल, फ्रीबीजची वाहतूक असेल, याला रोखण्यासाठी आपण एस एस टी पॉईंट्स बनवलेले आहेत. त्याचबरोबर ज्या कंप्लेंट्स आपल्याकडे येत आहेत त्याचं निरा निराकरण करण्यासाठी, त्याची तथ्यता तपासण्यासाठी आणि त्याच्यावर उचित कारवाई करण्यासाठी फ्लाईंग स्क्वॉड्स आपण सदोतीस जिल्ह्यामध्ये बनवलेले आहेत. अजूनही त्यामध्ये भर टाकण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. त्याचबरोबर V S T points, V V T points आपल्याकडे असणार आहेत आणि सर्व पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांची शंभर टक्के आपण ट्रेनिंग घेतलेली आहे. जनरल ट्रेनिंग की काय त्यांचे कर्तव्य आहे आणि त्याचबरोबर रोल बेस्ड ट्रेनिंग, म्हणजे त्यांना जे कर्तव्य वेगवेगळे कर्तव्य दिलेले आहेत त्याच्या कर्तव्यामध्ये काय कशा प्रकारे त्यांनी कारवाई करायची आहे. त्यासाठी पोलीस प्रशासन कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पूर्णपणे सज्ज सज्ज आहे. नागरिकांना पोलीस प्रशासनाच्या वतीने हे आवाहन राहील की पोलीस प्रशासनाला आणि जनरली प्रशासनाला यामध्ये सहकार्य करावे आणि काही त्यांच्याकडे तक्रार असल्यास पोलीस यंत्रणेला नक्कीच कॉल करावा.